जनता दरबार. वसई विधानसभेच्या लोकप्रिय आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या जनता दरबाराचे आयोजन तहसील कार्यालय वसई येथे करण्यात आले होते. या दरबारात स्थानिक नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. आमदारांनी सर्व निवेदन स्वीकारून त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आवश्यक पावले उचलण्यात आली. दरबारामध्ये वसई तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यामध्ये श्री अविनाश कोष्टीजी, तहसीलदार व कार्यकारी दंडाधिकारी, श्री देवकातेजी, नायब तहसीलदार, श्री भागवत सोनारजी, पुरवठा अधिकारी यांचा महत्त्वपूर्ण सहभाग लाभला. या जनता दरबारामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. या आयोजनाने नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या सहकार्यांचा महत्त्वपूर्ण प्रयत्न सिद्ध झाला आहे.